जेलरोडला मुलाने केला आईचा खून, मुलगा स्वतःहून नाशिक रोड पोलिसांना शरण, हे कारण आले समोर. नाशिक रोडला मनोरुग्ण मुलाने आईची हत्या केल्याची घटना मंगळवारी घडल्याने एकच खळबळ उडाली. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जेल रोड शिवाजीनगर येथील अष्टविनायक नगर येथे अरविंद मुरलीधर पाटील वय अठ्ठावन्न वर्ष याने त्याची वृद्ध आई यशोदाबाई मुरलीधर पाटील वय पंच्याऐंशी वर्ष यांची गळा दाबून हत्या केल्याची घटना घडली. आजारी असल्यामुळे यशोदाबाई या अंथरुणाला खिळून होत्या. त्यांच्यासोबत राहणारा मनोरुग्ण मुलगा अरविंद उर्फ बाळू मुरलीधर पाटील याने मंगळवारी रात्री हाताने गळा आवळून मारून टाकले. आरोपी मुलगा अरविंद पाटील हत्या केल्यानंतर स्वतःच नाशिक रोड पोलीस ठाण्यात हजर झाला. मी माझ्या वयोवृद्ध आईच्या वृद्धपणाला कंटाळून तिची गळा दाबून हत्या केली आहे, मला अटक करा असे सांगितल्याने त्याला ताब्यात घेत त्याच्या राहत्या घरी पोलिसांनी पाहणी केली असता घरात त्याची वयोवृद्ध आई यशोदाबाई पाटील यांचा मृतदेह आढळून आला. खुनाची कबुली दिल्याने आरोपी मुलगा अरविंद पाटील विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी अरविंद पाटील याला पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेची माहिती कळताच सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, नाशिक रोडचे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक सुनील बिडकर, पोलीस हवालदार विजय टेमगर आदींसह अधिकारी व कर्मचारी आणि मोबाईल फॉरेन्सिक टीमचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णवाहिकेने जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. मुलानेच केलेल्या वयोवृद्ध आईच्या हत्येमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात होती.